पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग रचना नुकतीच जाहीर झाले. अनेक इच्छुकांनी येथे गर्दी केली होती. इच्छुकांच्या काही मनाविरुद्ध <laughs> प्रभाग रचना तयार झालेली आहे तर काही मनासारखी तयार झाले. आपण जाणून घेऊया प्रभाग रचना वीस मधील कशा पद्धतीची तयार झाली. सर, काय सांगाल, आज प्रभाग क्रमांक वीस मध्ये आपण इच्छुक आहात, आपलं नावही देतोय, कशा प्रकारची तयारी असेल आणि कशा प्रकारे रचना झाली, कसं समाधान वाटतंय?
अ, यावेळेस एस सी प्रभाग प्रभाग क्रमांक वीससाठी एस सीची हे झालेले आहे. अ, खूप आनंद आहे, कारण मागच्या वेळेस अ, मीही खूप तयारी केली होती, परंतु महिला वाढ पडल्यामुळे जास्त काय करता आलं नाही. पण यावेळेस अ, माझी तयारी आहे आणि मी इच्छुक आहे.
आता आरक्षणाची तयारी म्हणजे मागासवर्गीय पुरुष पडलेला आहे, काय भावना आहेत, काय वाटतंय?
खूप आनंद आहे आणि खूप छान वाटत आहे. माझी तयारी पुरेपूर आहे.
नाव आपलं?
माझं नाव विनोद नामदेव वाघमारे.
नमस्कार सर, काय सांगाल, प्रभाग रचना आपलं नाव समोर येत आहे, कशा प्रकारे आपली तयारी आहे आणि कशा पद्धतीने आपण इच्छुक
अ, मी ओबीसी पुरुष आणि माझी मिसेस ओबीसी महिलांपासून मागच्या पाच वर्षापासून आम्ही प्रभागामध्ये सर्व पाणी, ड्रेनेज, लाईट, झाडं, अनेक समस्या नागरिकांच्या सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. पक्षाच्या मार्फत, आमच्या संभाजीराजे प्रतिष्ठानच्या मार्फत आणि अ, महिलांच्या मार्फत अनेक बचत गटांचे जवळजवळ आज आपले तेरा ते चौदा बचत गट असतील. अ, संभाजी महाराज अ, स- ब्रिगेडच्या त्या आपल्या प्रतिष्ठानच्या त्या महिला प्रमुख आहेत आणि अनेक उपक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. आणि आज आनंद वाटतोय की महिला वाढ म्हणजे महिला असणं गरजेचे आहे सगळ्या याच्यात. तर आमच्या घरातून आमच्या म्हणजे माझी आई असेल, माझा भाऊ, आमच्या मोठ्या वहिनी असतील, सगळ्यांच्या आणि याच्यानी म्हणजे आम्ही पहिल्यापासून ठरवलं होतं की यावेळेस आपल्याला नीलमला म्हणजे आम्हाला उभे करायची. आणि मागच्या चार पाच वर्षापासून याची आम्ही तयारी केली होती. पण अ, पुरुष जर पडला तर त्याची तयारी होती. पण आज जास्त आनंद होतो की आज महिलांना आपण ज्या पद्धतीने आपण पुढं काढलं पाहिजे, समाजात आलं पाहिजे, तर आज महिला अ, वाढ ओबीसी प्रभाग वीस पडलेला आहे. तर आम्हाला खूप आनंद होतोय की हा वार्ड महिला ओबीसी राखीव झालेला आहे.
नक्कीच आपण पाहू शकता येथे ओबीसी महिला आणि मागासवर्गीयांमध्ये पुरुष हा प्रवर्ग तयार झालेला आहे. आज शहरातील त्याच प्रभागातील ज्येष्ठ नेते बाबळे सर आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल, आज तुमची रणनीती काय सांगते, कशा प्रकारे रचना झाली आणि काय सांगाल?
आज खरंच प्रभाग क्रमांक वीस मध्ये ज्या पद्धतीने आरक्षण पाहिजे होतं त्या पद्धतीने बऱ्याचशा म्हणजे राजकीय लोक जे संत तुकाराम नगरमध्ये इतिहास पाहतात की सगळ्या कॅटेगरीमध्ये जे वरिष्ठ राजकीय नेते आहेत, सर्वपक्षीय, सर्वांसाठी चांगल्या पद्धतीची बातमी, चांगल्या पद्धतीचं आरक्षण पडलंय. त्यामुळे आमच्या प्रभागामध्ये सर्वांनाही संधी मिळेल. त्यामुळं प्रभाग आत्ताचं जे आरक्षण सोडत आहे चांगल्या पद्धतीने आणि पारदर्शक झालेली आहे. धन्यवाद.
ताई, आपण देखील इच्छुक आहात. तुमच्याच अ, मिस्टरांनी तुमचा वारंवार उल्लेख केलाय. कशा पद्धतीने तयारी असेल आणि नागरिकांशी कशा प्रकारे आपण समन्वय साधलाय?
नक्कीच आज मी खूप खुश आहे की ओबीसी महिला आरक्षण पडलेलं आहे. तर येणाऱ्या अ, पुढच्या येणाऱ्या या निवडणुकीमध्ये मी खूप जोमाने काम करणार आहे ना. आजपासूनच मी तया कामाला लागणार आहे आणि मी महिलांसाठी काहीतरी करून दाखवणार आहे, एवढं म्हणजे नक्की.
आपण पाहू शकता, आज पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक वीस येथील प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर इच्छुकांनी आनंदही व्यक्त केलाय. कसल्याही प्रकारचा गैरव्यवहार न होता ही सोडत तयार झालेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. इथून पुढची रणनीती कशा प्रकारे असेल नक्कीच आपण अपडेट देऊ. विक्टोरी कट्टा, राजू वारबोला.